नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी मनोहर फाकटकर आपल्या Karjat to badlapur या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आहे 18 जानेवारी, अर्थात शनिवार. शनिवार म्हणजे आपल्या हनुमंताचा वार. तर हनुमंताचा वार म्हणजे आपलं भिवपुरी कॅम्पमधलं हनुमान मंदिर. तर आज आपण तिथे भेट देणार आहे आणि आज आपण एका एम्प्लॉयच्या घरीसुद्धा जाणार आहे. तर आता जाऊया थेट भिवपुरी कॅम्पमध्ये आणि एका एम्प्लॉयच्या घरी. तर आपल्या आज 2 ब्लॉग होणार आहेत, ते सर्वजणांनी जरूर पहा. एक ब्लॉग आपला 10:30 वाजता येईल आणि एक ब्लॉग आपला संध्याकाळी 5 वाजता येईल. तर थेट जाऊया भिवपुरी कॅम्पमधून मी आणि. नमस्कार मित्रांनो, मी मनोहर फाकटकर आपल्या Karjat to badlapur या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. भिवपुरी एक आठवण या भागामध्ये मी आज आलेलो आपल्या हनुमान मंदिरामध्ये. सर्वप्रथम मी जमशेदजी टाटा यांना नमन करतो. हे आपल्या भिवपुरी टाटा पॉवरचं हनुमान मंदिर. इथे पहिले एक साधं मंदिर होतं, एक पत्र्याचं शेड होतं. तेथे पहिले हनुमानाची आपली शेंदुराची ती मूर्ती होती. त्याच्यानंतर याची स्थापना आपण इथे केलेली आहे या मंदिरामध्ये. तर या मंदिरामध्ये हनुमान आहे, दत्ताची मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आहे. तर आपण ते आता पाहू शकता. आता मी तुम्हाला ती दाखवतो. आणि हा आपला मंदिराचा परिसर आहे. हा तिथून आपण मंदिरामधून तिकडं तिथून आपली यायला जागा होती, तिथून आपण सर्वजण असे यायचो इथे. आणि दर गुरुवारी इथे आरती व्हायची, रोज आरती व्हायची, गुरुवारी पण आरती व्हायची. गुरुवारी ते स्वामी समर्थांची प्रार्थना व्हायची. त्यामुळे इथे पावसकर साहेब होते, ते चांगल्या प्रकारे ते मार्गदर्शन करायचे. आप्पा गोरे, आगज मामा, केदारी मामा, पांडू सानप, अतुल फाकटकर, परशुराम मिनमिने, विनोद लोंगले, भास्कर आगज, इथे आम्ही सर्वजण यायचो. ठाकूरसिंग सोळंकीसुद्धा इथे यायचे. ठाकूरसिंग सोळंकी, मी आणि विनोद यांनी प्रथम इथं स्वामी समर्थांचा जप केलेला आहे. तीच ही जागा. येथे काही काळ येथे योगासनंसुद्धा घ्यायचा मोहम्मद आपल्या इथे योगासनसुद्धा घ्यायचा. तीच ही जागा आहे. या मंदिरामध्ये दर हनुमान जयंतीला इथे मोठा उत्सव असायचा. आदल्या दिवशी सत्यनारायणाची पूजा असायची, दुसऱ्या दिवशी इथे रसना बनवला जायचा, तोसुद्धा प्यायला भरपूर मजा यायची. तर असा इथे हनुमानाचा उत्सव जोरदारपणे साजरा व्हायचा. सकाळी हनुमान जयंती साजरी व्हायची, 6 वाजता हनुमान जन्म साजरा व्हायचा. तर आपले लिखिते तात्या इथे पूजा करायला यायचे. लिखिते तात्या गेल्यानंतर त्यांच्या मुलांनीसुद्धा ही परंपरा कायम राखलेली आहे. अशा हनुमान मंदिराचा हा आपला परिसर आहे. अशा हनुमान मंदिराच्या ह्या आपल्या आठवणी आहेत. जर कोणाला अजून काय आठवत असेल तर मला सांगा.
कोणताही धार्मिक सण आपण इथं आनंदाने साजरा करायचो. सर्व समूहाचे लोकसुद्धा इथे यायचे. हे आपल्या भिवपुरी कॅम्पचं वैशिष्ट्य होते. सर्व एकोप्याने राहायचे, कोणताही भेदभाव नव्हता, ना हिंदू ना मुस्लिम ना शीख ईसाई, सर्व इथं एकोप्याने राहायचे आणि इथं एकोप्याने सर्व सण साजरे करायचे. हे आपल्या भिवपुरी कॅम्पचं वैशिष्ट्य आहे. म्हणूनच भिवपुरी कॅम्प, भिवपुरी डिव्हिजन हे आपल्या टाटा पॉवरमधलं एक नंबर डिव्हिजन होतं आणि ते कायमस्वरूपी राहणारच आहे. इथे नवीन प्रोजेक्ट येणार आहे, ते सुद्धा आपल्या टाटा पॉवरमधलं एक नंबर प्रोजेक्ट राहणार आहे. त्याच्यामुळे भिवपुरीचं नाव हे नेहमी अग्रेसर राहणार आहे. या आपल्या हनुमानाची सुद्धा कृपा आहे. तर हे आपल्या हनुमानाच्या मंदिराला सर्वांनी नमस्कार करावा. पाहू शकते आपलं हनुमानाचं मंदिर आहे. ती गणपतीची मूर्ती आहे, ती राम मोरे यांनी दिलेली आहे आणि त्याच्या बाजूची जी दत्ताची मूर्ती आहे ती पांडू सानप यांनी दिलेली आहे. असं हे मंदिर, इथे रोज आरती व्हायची, आतासुद्धा इथे पूजा केलेली आहे. म्हणजे अजूनसुद्धा त्याच्यामध्ये खंड पडलेले नाही आहे. असे आपलं हनुमानाचं मंदिर आहे. पहा, ही जुनी पाटी कोणाला वाटत असेल तर सांगा मला कमेंट करून. असा हा मंदिराचा परिसर आहे आपला हा. या इथे एक पहिले झाड होतं, त्या झाडाला एक वेगळीच फुलं यायची, त्याला सफरचंदासारखा वास होता, असे इथे झाड होतं. या इथं आंब्याचं झाड होतं, हे पहा आंब्याचं झाड आहे इथे. नंतर या इथं काही दिवस इथं गोविंदासुद्धा साजरा व्हायचा. तर ही ती जागा गोविंदाची ही जागा होती ती. इथं भरपूर जण यायचे, केदारी मामा, पांडू सानप, असं या मंदिराचा इथं परिसर होता. इथं भरपूर स्नेहभोजनसुद्धा व्हायचं. हे तुळशीचं वृंदावन आहे, हे नंदी आहे. या बेंचवर बऱ्याच जणांनी गप्पा टप्पासुद्धा केलेल्या आहेत. इथं जर कोणाचं नवीन लग्न झालं तर हे त्या मंदिरामध्ये सर्वजण यायचे. या इथं आपली होळी असायची, सार्वजनिक होळी इथं असायची. हे होळीचं ठिकाण आहे. असा हा मंदिराचा परिसर आहे आपला हा. हा मंदिराचा कळस आहे वरती. तर मी आपणास आपलं हनुमानाचं मंदिर दाखवलेलं आहे, हनुमान मंदिराचा परिसर दाखवलेला आहे. जर तो तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा आणि सुद्धा आपल्यासुद्धा काय आठवणी असेल तर मला जरूर शेअर करा. आणि जर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब जर अजूनसुद्धा केला नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत जाऊन द्या, ही आपणास नम्र विनंती. धन्यवाद. आता आपण पुढे जाणार आहे आपल्या घसरगुंडी आणि व्यायामशाळा आणि तिथल्या मागच्या बिल्डिंगी आणि तिथे आपलं पहिलं काय होतं ते आपण पाहूया. तुर्तास धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनोहर आहे. आपल्या Karjat to badlapur या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आज आलेलो आहे भिवपुरी कॅम्पमध्ये. भिवपुरी कॅम्पमधील आपल्या काय आठवणी नाही ते आपल्याला सांगायला आलं आहे. सर्वप्रथम मी टाटाजींना वंदन करतो. मी आज आलेलो आहे आपल्या क्लबच्या मागे जे टेनिस कोर्ट होतं ते आपल्याला दाखवलेलं आहे. क्लबचं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो तुम्ही व्हिडिओसुद्धा जरूर पहा. हे आपले बॅडमिंटन कोर्ट आहे, तर पाहू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला ते जवळून दाखवतो. हे पहा, आपलं बॅडमिंटन कोर्ट आहे. इथे बऱ्याच जणांनी बॅडमिंटन खेळलेले आहे. आणि नंतर इथे मग आपले नवरात्र इथे बसायला लागली काही वर्षांनी, तर इथे नवरात्राचं डेकोरेशन असायचं. नंतर इथे सर्वजण दांड्या खेळायचे. ही ती जागा. आणि हा क्लब, या क्लबच्या वरतून आपले राजू भाटी फोटो काढायचे, त्याचीसुद्धा खूप गोड आठवणी आहेत. असे ही आपली जागा आहे. या आपल्या क्लबची मागची जागा आहे, पाहू शकता तुम्ही. असं झालेलं आहे क्लब आता आपला. मित्रांनो, हे आपलं ग्राउंड आहे. या ग्राउंडमध्ये सर्वजणांनी क्रिकेट खेळलेले आहेत. इथे इंटर डिव्हिजनच्या मॅच झालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही इथे कोण कोण क्रिकेट खेळलेलं आहे. नागेश गोरे हे कॅप्टन होते, सदानंद पै, सूर्यकांत ओवाळ, बाळा ओवाळ, अजित फाकटकर, मनसूर कलंदर, अकबर कलंदर हे सगळे नावाजलेले इथं फलंदाज होऊन गेलेले आहेत. प्रकाश सोळंकी, दिनेश सोळंकी, अरविंद सोळंकी सर्व इथं खेळलेले आहेत. असं एक ग्राउंड आहे आपलं. अजून जो कोण इथं कोण कोण खेळले असेल क्रिकेट वगैरे त्यांनी सांगा कमेंट करून. हे असं ग्राउंड आहे आपलं. बघा तिथेसुद्धा आता प्रॅक्टिससाठी त्यांनी नेट उभारलेली आहे आपल्या यांनी. हे असं इथं ग्राउंडमध्ये यायचं एक गेट होतं एक. हा पहा, हे काय रोलर आपला. ह्या रोलरनी कोणी कोणी पीस तयार केलेले आहे. हे रोलरची आठवण आहे. हे आपल्या ग्राउंडच्या समोरच्या अशा चाळी होत्या इथे. त्या कंपाऊंडच्या मागं चाळी होत्या आपल्या. ग्राउंडवर एक बेंच राहिलेला आहे. असं एक ग्राउंड आहे आपलं. इथं प्रॅक्टिस करण्यासाठी तयार केलेले आहे आता. आणि ही आपली अशी आमराई होती इथे. त्या आमराईला भरपूर आंबे यायचे. इथं भरपूर जणांनी मॅच खेळलेले आहेत. भरपूर जणांनी हॉकी, फुटबॉल, पावसाळ्यामध्ये गवत वाढलं का इथं लपाछपीसुद्धा खेळलेले आहेत, चतुरचतुरसुद्धा खेळलेले आहेत. असं हे आपलं ग्राउंड आहे.
या ग्राउंडबद्दलच्या जर कोणाच्या आठवणी असेल तर नक्की सांगा मला. हे पहा, हे आपलं पिच आहे. या पिचवर कोणी कोणी शतक ठोकलेले, कोणी कोणी षटकार मारलेले आहेत, कोणी कोणी याच्यावर गोलंदाजी केलेली आहेत. नागेश गोरे यांनीसुद्धा इथे भरपूर चांगल्या खेळी केलेले आहेत. सूर्यकांत ओवाळ हे फास्टर बॉलर होते आपले. मनसूर अकबर, मुरलीधर, मुरली शण्मुखाम असे भरपूर जणांनी इथं नावाजलेले आहेत. इथं सर्व एक ठाकूर म्हणून होते, हरीश ठाकूर. हे आपले आमराई आहे. या आमराईमध्ये भरपूर जणांनी आंबे खाल्लेले आहेत. साखर आंबा. हे पहा दगडीपाला. आपल्याला जर काय खेळताना दुखापत झाली का रक्त आलं तर आपण या दगडीपाला लगेच चोळायचो आणि त्या जखमेला लावायचा. असा दगडीपाला इथे बघा भरपूर वाढलेला आहे, पण आता इथे कोणालाही लागत नाही आहे. त्याच्यामुळे दगडीपालासुद्धा उदास झालेले आहे. ते सुद्धा वाट बघतात कोणीतरी इथे यावे, खेळावे आणि माझा त्याचा उपयोग करून घ्यावा. ह्या असा दगडीपाला आहे हा. आणि आपल्या ग्राउंडच्या मागची नदी आहे. आता नदीला बिलकुल पाणी नाही आहे. या नदीमध्ये कोणी कोणी मासे पकडलेले आहेत. बाळा ओवाळ यांनी जास्त इथं डाकू मासे पकडलेले आहेत. बाळा ओवाळ, सूर्यकांत गवळी यांनी भरपूर इथं मजा केलेली आहे. अनिल घोडे आणि मी पण इथे यायचो कधी कधी. भास्कर आगस, धनंजय पै. हा असा इथून आपण तिकडे जायचो. तिकडेसुद्धा एक ओळ होता, तिथेसुद्धा आपण भरपूर जणांनी मासे पकडले. असे नदी आहे आपली ग्राउंडच्या मागची ही नदी. आपलं ग्राउंड देवळाच्या बाजूकडून हे आपलं असं ग्राउंड आहे. आपल्या क्लबच्या समोरचं ग्राउंडच्या आठवणी मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहेत. जर तुमच्यासुद्धा काय आठवणी असेल तर मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनल सर्वात जास्त शेअर होऊ द्या. धन्यवाद. आता आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहे आपलं मंदिर.